रोजचाही दिवस येतोय तसा जातोय, पण ताईचा कुठं पत्या लागना. रोजचा दिवस येतोय जातोय येतोय जातोय, दिवस तर मात्र निघतोय बी आणि जातोय बी, पर ताई दिसेना कुठं, किंवा तिचा ताईचा पत्या बी लागना की होय बाबा अमुक अमुक ठिकाणी हाय, तिथं हाय अमकी ह्याच्याच घरी, ह्याच्याच घरी हाय, असं नेमकं म्हणून कुठं कळलं. तिच्या व्हिडिओचं लोकेशन बी कळना. कधी पाण्यापाशी असती, कधी पेट्रोल पंपापाशी असती, कधी कुणाच्या जरशापाशी असती, कुणाच्या तिच्या ज्वाऱ्या भरती, काय म्हणून समजावा तिला, कधी कुणाच्या रानातच असती. काय कळाय मार्ग लागना. नेमकं काय कळल मला, मला असं कळल असं नेमका काय पुरावा गावना की होय बाबा हिथं हाय, चला आपण पाठदिशी जाऊन तिथनं आणू. रोजचा दिवस उगवतोय जातोय मावळतोय बी, काय कुठं दिसायचं नाव घेणं. पण तिनं ठरवलंय मनाचं की होय बाबा आपण आता दिसायचं नाही, त्यामुळंच तेही होईना. आपण पार येडत झालूया तिच्या शोधात. आणि निदान आपण करायचा नाही तिचा शोध, तर कोण करणार? आपण शोध घ्यायचा नाही, कुठं गेली काय झालंय बघायचं नाही, विचारपूस करायची नाही. प्रत्येकाला मी तर बाई माझं तोंड दुखायला लागलं. तिथं आली आहे का फोटो दावती या. काय काय जण तर वळखते तीच, काय काय जणांना तर माहितीच आहे ती गेली निघून व्हिडिओ बघून. पण हाय इथं अमुक अमुक ठिकाणी आलती असं एक पण म्हणना की होय बाबा आलती इथं, एक पण असं म्हण नाही, फिक्स असं कोण सांगना. त्यामुळं काय मला कळना झालं. रोज मी एकाच्यात राहतीये, काय बी करते, एक दिवशी तर मंदिरात राहतीये. मी माणसं कशा पाय जवळ करते, कारण अनुजा लहान आहे माझ्यापेक्षा. अनुजा जर नसती ना लहान, मग मग कुठं बी राहिली असती. माणूस व्यवस्थित असलं का नाही, कुठं बी राहिलं तरी कशाचं ध्यान असतं, बरोबर आहे. कुठं बी राहावं ट्रॅक्टर येते ती भुसाची, पळते ती भुंगा बघा, गाड्या येते त्या, मोटरसायकली भरलेल्या इष्ट्या येते त्या, साऱ्या येते त्या. आणि त्यात हुडकायला मेन म्हणजे ते कधीच तिनं दावलं नाही की मी ह्याच्यात गेली की त्याच्यात गेली, ती म्हणली बी नाही ती. त्यात कसं हुडकायचं? होय बाबा गाडी आला का उलट मी खाली मुंडी घालते या. मग माणसं आपल्यालाच काय तर म्हणते म्हणून काय करायचं? वैताग घेऊन गेलाय मला तर.
राहू दे, काम करतो.
काय कळणं झालं. जीवाला नुसते धुगधुगी लागते. माणूस जवळ आलं म्हणजे मस्त बोलत येते फोनवर, काय कळत नाही. माणूस जवळ चिटकाय आलं म्हणलं का नुसते धुकधुकी लागते मनाला माझ्या. जागच्या जागेलाच मी गार पडते या. ताई जर राहायचं सोपं आहे, जिथं तिचा दिवस जाईल तिथं ती राहते, पण तिला हुडकायचं माझं लय अवघड आहे. का तर हुडकायचं एवढं सोपं नाही की होय बाबा तिथं गेलं का तिथं लगे घावणारच आहे. ती जिथं आधार भेटेल तिथं राहते या, आणि ती तिच्यापुरतं बघते आणि मी तिच्या शोधात आहे. माणूस कानूस आलं का लय भ्या वाटतंय. वर हिंडत राहायचं आहे, हिंडायचंय तर हिंडायचंय, किती हिंडायचं आहे. वैताग घेऊन गेलाय मला ह्या हिंडायचा आणि फिरायचा बी आता. ज्याच्यासाठी हिंडतीये फिरतीया त्याच माणसाला कदर नाही. कुठे तर वारी वस्ती बघून जरा थांबते. रस्त्याला मेन मध्ये कोणतरी माणूस आले चिटकलं का लय भ्या वाटतं. आपण स्वतःहून त्या माणसाला विचारणं आणि त्या माणसानं आपल्याला विचारणं लय फरक आहे त्यात मोठा. तर घरातनं बाहेर पडलं का कशाची टेच व थोबाड खंगळत नाही माणूस व्यवस्थित. मिळालं असं हिरवं काच कसलं बी खातं या. घरातनं बाहेर पडल्यावर काय, घरातनं बाहेर पडलं का कशाच माणूस ही चौदव करत नाही. घरी असतानाच लय निर्मळ पाहिजे, स्वच्छ पाहिजे. बाहेर घाणीत तर घाणीत बसून खातंय, कुठे बी बसतंय.
एकदा घर सोडलं म्हणलं का समज झालं. ताईला हजार वेळा सांगितलंय मी. आणि ताईमुळे माझं लय हाल व्हायला लागलं ते. अनुजाचं काय, अनुजाला मस्त मी काकऱ्या फिरवते खायला. जरी तिचं पोट भरणार तर काहीतरी 5-10 रुपयाचं का होईना घेती या, तिचं पोट भराय पुरतं बिस्किटचा पुडा का होईना मी घेते या. अजून सुद्धा मी बिस्किटचा पुडा घेतलेला आहे बाया. तिला उपाशी नाही मारत मी. चालत चालत कुठे उशीर झाला तर बिस्किटचा पुडा घेऊन हे करायचं, चारायचा. घेती घेतला, त्याला दाखवला का तिनं घेतलाच. गाड्या हारण द्यायला लागल्या ही काले वैताग येतोय मला तर. होय बाबा, आपण बसली म्हणून आपल्याला देते ती काय की असं वाटतंय. फेकू नको समधी कापड काढून आता. ते बिस्किटचा पुडा तेवढा धर हातात धर. फोडून देते की तुला, पुन्हा देते की लगेच देते थोड्या वेळा ना, तुला फोडून देते की. ठेवून द्यायला लागली या. किरी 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 करतय. मोबाईल फुटेल की मोबाईल. हं? काय झालं? हं? औ बिस्किट देऊ माहित आहे. आणि काय करतय ते, कुरकुर घेतलं एपरच घेतलं का खात नाही, खाली सांडून देतय. ते थोडंफार बिस्किट खातय, कुठं काय हे बी खातय, फळं बिळ काहीतरी. फळं कुणाच्या बाच्यातले आणायची, मुलकाची महागाई ती. फळं सुद्धा लय महागाई ती, कुठं आणायची फळं. म्हणून आपले बिस्किटाच पुडा पार्लेचा येतोय, त्यात पोट बी भरतय तिचं. एवढा एक काय खात नाही, 2-4 तरी उरवतय ह्यातलं, तेवढ्यात पोट तर भरतय. कुरकुर काय 5-10 रुपये घेते ती त्याला बी, पण पोट भरत नाही, निम वाऱ्यानं जातय उडून. चला निघूया इथनं वेग आणू मोहर निघूया चला. बसून बिन हाय सरळ.